Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा, आज आहे संडे, तर आज हे यांनी चालले आहेत मला बाहेर घेऊन फिरायला. तर इतर वेळेस मी त्यांना जबरदस्तीने म्हणते चला बाहेर चला बाहेर, तर ते काय नेत नाहीत. आणि आज यांनीच मला जबरदस्तीने चल बाहेर चल बाहेर म्हणून घराच्या बाहेर काढत आहेत. तर कुठे घेऊन जाणार आहेत काय मला माहीत नाही, तर तुम्ही साक्षीला राहा. नक्की कुठे मला घेऊन जाणार आहे, काय प्लॅनिंग आहे की काय काय माहीत, काय प्लॅनिंग वगैरे काय?
प्लॅनिंग काय, डोंगरा जायचं आपल्याला फिरायला.
डोंगर जायचं काय?
डोंगरा
बघा आता बोलतात डोंगरावर जायचंय, काय ढकलून बिकलून द्यायचं प्लॅनिंग आहे काय काय माहीत.
पप्पा
तर बघा साक्षीला राहा तुम्ही, ते नक्की ढकलून द्यायला नाही तर फिरायला येतात
पप्पा पप्पा
डायरेक्ट पाठीवर निभारला,
पप्पा
डायरेक्ट खाली.
डायरेक्ट खाली पडायच्या खाली गेली पाहिजे, अशी दिसली नाही पाहिजे.
पप्पा पप्पा
तर चला कोणत्या डोंगरावर नेणार आहे तुम्हाला दाखवते,
काय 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 काय
चल चला,
व्हिडिओ कंटिन्यू करा. शंभू काय?
मला पतंग घेऊन चला वरती.
हा चल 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 चल.
तर बघा एका ताईंनी मला कमेंट केली होती की तुमची रूम दाखवा फिरून.
मी
तर रूम दाखवायला बघा ही बेडरूम आहे सध्या, मी रूम नंतर दाखवते, पण बघा त्या अगोदर सांगते की आमच्या रूममध्ये काहीही फर्निचर नाही. आधी जे फर्निचर होतं ते सर्व फर्निचर आम्ही गावी पाठवले. आणि इथे असं सध्या हे असे एक कपाट घेतले आणि एक फ्रीज घेतला आहे बघा. तर दुसरं काही घरात नाही, पूर्ण रूम रिकामा आहे. हे एक फ्रीज घेतले आणि ते एक कपाट घेतले, बाकी सर्व सामान आम्ही गावी दिलेलं आहे.
पतंग पतंग
आणि आता आम्ही एक नवीन घर घेतलं आहे, तर तिकडे शिफ्टिंग झाल्याच्या नंतर आम्ही सर्व काय आहे ते सर्व सामान तिथं आम्ही घेणार आहे. हाय फ्रेंड्स, तर बघा आम्हाला जायचं आहे या डोंगरावर.
तिथं तुम्हाला डोंगर
उंच आहे चढायला पण रिस्की आहे गाडीवर पण, तरी पण यांनी चालवले जबरदस्तीने.
अशी गाडी
गाडी चढती का नाही माहीत नाही. हो का? काय हो, मी उतरून येऊ का?
हा. तुला येईपर्यंत, उतरून येईपर्यंत आम्ही वर खाली.
बापरे, मला भीती वाटते चढायला डोंगरावरती गाडीवर.
म्हणून मी चालू सायकल
बापरे, इकडं नुसती झाडच झाड, याच्यात काय थोडं मोठं मोठे साप असतील का?
पडत नाही म्हणून तिथून लावून त्याच्यावरती नका चढू, इथं लावा.
नका ना इथे लावा गाडी, नका ना इथे गाडी लावा ना हो.
ए पप्पा, तुमच्या जंगलात. हो पप्पा,
खरंच खरंच प्लॅनिंग आहे का काय तुमचं?
हो पप्पा, हो थांबा आता.
बाबो, राम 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 राम. येऊ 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 शंभू
तुम्ही तिकडे का चालला ते?
आता डोंगरावरून खाली.
यो पप्पा, तुम्ही तिकडे का चालला ते? घाबरवलं ना फार.
येडा मारतो माझा.
किती भारी दिसतंय ना खाली, तिथून लय भारी दिसतंय ना शूटिंग घ्यायला, खाली किती छान दिसेल.
हा हा,
हाय फ्रेंड, मला पप्पाने घेतले आहे पतंग. आता आला आम्ही उडवायला. तर चला जाऊया आपण डोंगरावरती.
त्याला का आता काय आलं गे, दूर देत नाही आता. ठीक आहे, पतंग दे, फुटवतो फुटवतो करून वरती, पण पतंग दे माझ्याकडे.
ओ, मला चढता नाही तो इथं कसं आहे?
काय मला काय
बाबा, बघा मित्रांनो, खूप उंच डोंगर आहे. तर बघा, शंभू त्या तिकडे गेला आहे आणि हे इथे चालले आहेत. आणि इकडून खाली नजारा बघा कसा दिसतोय. विमानतळ दिसतंय थोडं थोडं. तर चला, आता आपण वरती जाऊया. शंभूला उडवायचा आहे पतंग. शंभू पोहोचला वाटतं तिकडे. तर दमाला चढून चढून बघा एवढं उंच डोंगरावरती आलोय, तरी अजून पण हे वरतीच चालले. ते कुठपर्यंत जाणार आहेत काय माहीत नाही अजून. हे शंभू, अरे येऊ दे ना, मी दमले शंभू.
काय
अरे दमले मी. अरे थांब ना आता.
काय
अरे मी दमले, थांब.
थांबलंय थांबलंय, ये तर ये सोडतो.
कुठपर्यंत जायचंय तुला अजून?
हा
कुठपर्यंत जायचंय?
डायरेक्ट करते.
डायरेक्ट वरती कुठं आभाळात जातो का? आ कुठं?
इथं इथं जायचं ना, तिथं मस्त हवा आहे.
बापरे, बघा आता शंभूने कुठं आणून ठेवलंय.
ला, तुम्हाला माहिती आहे ना आता.
बापरे, पतंग उडवण्यासाठी शंभू कुठं घेऊन येईन काय गॅरंटीच नाही शंभूची. बघा शंभूने एवढं उंच डोंगरावर आणलंय, चक्कर यायला लागले चढून चढून. तर बघा खाली असं दिसतंय, एवढा उंच डोंगर आहे.
अगं गप गं. आ, खाली जाशील.
बघा इकडून पूर्ण करंजाडे पनवेल दिसते आहे. हो, तुमचं काय चाललंय? ते शंभूला खेळायला आणलंय. ओ ओ, अहो ते शंभूला खेळायला आणलंय,
अहो मग ते पप्पा बांधताय ना, पप्पा बांधताय ना.
दोरा बांधलीस का नाही?
तुम्हीच खेळायला लागले हा,
शंभर बांधतो ना.
तुम्हीच खेळता. बघा आता पोरला खेळायला आणलंय, हेच खेळायला लागलेत. काय म्हणायचं यांना? हा काय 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 काय?
मी आणतो दगड.
काय म्हणता यांना, आम्हाला काय म्हणता? इथं होल पडू लागला गेला.
हा
मला येतं बांधता,
धर गं.
बांधतो का मी?
बांध.
हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही आलो ह्या डोंगरावर, पण शंभूची काय पतंग उडवायची काही इच्छा होईना पूर्ण, कारण पतंग काय बांधायचा चुकलाय काय काय यांच्याकडून माहीत नाही. पतंग काय वरती उडतच नाही. तर बघा इकडून एअरपोर्ट पूर्ण दिसत आहे, काम चालू आहे ते. आणि या ठिकाणी परवा दिवशी मोदी आलेले. ओ ती सभा कुठं होती? होती मोदी आले त्या दिवशी कुठं? इकडे.